कोण म्हणतो की राजकारण हे केवळ सत्तेसाठी असतं, कोण म्हणतो की एक नेता जनतेशी जोडलेला राहू शकत नाही. पण एका नावानं हे सर्व चुकीचं ठरवलं आहे. ते नाव आहे जयंत राजाराम पाटील. जयंत पाटील एक नाव ज्यामध्ये नेतृत्व, दृष्टिकोन आणि जनतेप्रती सेवा याचा संगम आहे. 1962 साली राजाराम बापू पाटील यांचा विजय झाला आणि त्याच वर्षी त्यांचा मुलगा जयंत जन्माला आला, म्हणजे विजयाचं दुसरं रूप. हो, जयंत म्हणजे विजयी. 1990मध्ये केवळ 28 वर्षाचे असताना जयंत पाटील पहिल्यांदा वाळवा मतदारसंघातून आमदार झाले. तेव्हापासून सलग 7 वेळा विजयी होत आहेत. इस्लामपूरच्या जनतेचा अढळ विश्वास हा जयंत पाटलांवर आहे. 1995 ते 99 दरम्यान शिवसेना भाजप सरकारविरोधात पाटील त्रिकूट RR Patil, Dilip Walse Patil आणि जयंत पाटील यांनी जोरदार आवाज उठवलेला. 1999मध्ये शरद पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली त्यावेळी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभा राहिलेला शिलेदार जयंत पाटील साहेब होते. जयंत पाटील झाले महाराष्ट्राचे सर्वात तरुण वित्तमंत्री. सलग 10 वर्ष अर्थसंकल्प मांडण्याचा अनुभव जयंत पाटलांच्याकडे आहे. सर्वांचा विचार करणारा जनतेचा नेता. राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून राष्ट्रवादी वेगळी झाल्यानंतरही शरद पवारांसमवेत राहणारा खंदा, विश्वासू आणि सर्वांचा आवडता शिलेदार म्हणजे जयंत पाटील साहेब. जयंत पाटलांनी कोणत्याही परिस्थितीत पवारसाहेबांची साथ सोडलेली नाही आणि त्यांनी अशा कठीण काळातही अत्यंत चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद भूषवलं आणि त्याचीच पोचपावती त्यांना अशी आहे की शरद पवारांच्या अत्यंत विश्वासू आणि जवळच्या व्यक्तींमध्ये त्यांची गणना होते. 2008च्या मुंबई हल्ल्यानंतर शरद पवार साहेबांनी जयंत पाटील साहेबांना गृहमंत्री बनवले. गृहमंत्री असताना फोर्स वनची स्थापना असेल, पोलीस दलाचं आधुनिकीकरण असेल, महाराष्ट्राच्या सुरक्षेचा किल्ला बांधणं असेल, या सर्व गोष्टी त्यांनी खूपच चांगल्या पद्धतीने केल्या. त्यानंतर ग्रामविकास मंत्री म्हणून काम करताना इको विलेज स्कीम असेल, ई पंचायत असेल, ग्रामीण भागातील विकासाची क्रांती असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी बारकाईने लक्ष देऊन करून घेतल्या. जलसंपदा मंत्री असताना जयंत पाटील साहेबांनी राज्यात पाणी व्यवस्थापन, धरणांची सुधारणा आणि सिंचन प्रकल्पावर काम केले. पाणी हे जीवन आहे आणि जयंत हे जीवनदाता. सामाजिक कार्यात काम करताना राजकारणापलीकडेही जयंत पाटील कार्यरत राहिले. त्यांनी शैक्षणिक संस्था, सहकारी कारखाने, दूध संघ या पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपात समाजकारण करण्याचा प्रयत्न केला. 2018पासून ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. 2019मध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्यात त्यांची निर्णायक भूमिका होती. शिवस्वराज्य यात्रा, डिजिटल फीडबॅक कॅम्पेन करत असताना ते पारंपरिक विचारही जपतात आणि आधुनिकताही स्वीकारतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून राष्ट्रवादीचे नेते शरद पवार साहेब यांचे पक्षातील विश्वासू सहकारी, त्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांचे पदाधिकारी, त्याचनंतर तालुक्यातील कार्यकर्ते यांचे वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत.
राजकीय पटलावर त्यांच्या नव्या वाटचालीविषयी तर्कवितर्क सुरू झाले आहेत. ते कोणती भूमिका घेणार याविषयी उत्सुकता आहेच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? या लढवय्या बलाढ्य नेत्यांनी आता काय भूमिका घ्यावी? लाईक आणि कमेंट करून आम्हाला कळवा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.